नमस्कार शेतकरी बंधूंनो, राज्यात यंदा उर्वरित राहिलेला पावसाळा म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये कसा होईल पावसाळा, हवामान विभागाचा हा नवीन अंदाज जाहीर झालेला आहे. तर यंदा ऑगस्ट महिन्यात हवामान विभागाने सरासरीपेक्षा 94 ते 106% पावसाचा अंदाज दिलेला आहे. मात्र महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक, छत्तीसगड आणि ओडिसा या भागामध्ये विविध प्रकारचा पाऊस म्हणजे काही भागात जोरदार तर काही भागामध्ये कमी पावसाचे प्रमाण राहण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील जर स्थिती पाहता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात राज्यातील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये काही भागात मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील. तर मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचा विचार सांगायचा असेल तर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड या जिल्ह्यात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. तर मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यामध्ये पाऊस कमी राहणार आहे. अहिल्यानगर, नाशिक, ठाणे, पालघर, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात मात्र सरासरीपेक्षा अधिक ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, असा होता ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा हवामान अंदाज. असेच शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.